hello friends, मी सुवर्णा Vira Fashion Designer या चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपल्याकडे जर अर्जंटचा ब्लाऊज आला तर तो आपल्याला कशा पद्धतीने शिलाई करून घ्यायचा आहे आणि कमीत कमी वेळेमध्ये अर्जंटचा ब्लाऊज आपल्याला कसा पूर्ण करायचा हे तुम्हाला सांगणार आहे. तर त्याच्यासाठी मी सर्व पॅटर्न हे आधी तयार करून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये मी फक्त पुढचा गळा आणि मागचा गळा हे दोघं कशा पद्धतीने शिलाई करून घ्यायचे आहेत हे सांगणार आहे. तर मी सर्व पॅटर्न हे तयार करून घेतलेले आहेत. बाकीचे पॅटर्न आपण प्रत्येक वेळेला ज्या पद्धतीने करतो तसेच शिलाई करून घ्यायचे आहेत. तर मागच्या साईडचा गळा आपल्याला अस्तर आपल्याला ब्लाऊज पीसवरती अशा पद्धतीने ॲडजस्ट करून आणि गळ्याभोवती आपल्याला अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. तर असं केल्यामुळे आपल्याला मागच्या गळ्याला पायपिंग करत असतो हा वेळ आपला वाचत असतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला कमरपट्टी जोडायची असते, तर कमरपट्टीसुद्धा जोडायची गरज राहत नाही. अस्तर हा बरोबर हाताने छान प्रेस करून घ्यायचा आहे आणि मग एक हात तर मी गळ्याभोवती सर्व बाजूंनी शिलाई करून आणि एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून घेत आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला कमरेवरती अशा पद्धतीने लगेचच शिलाई करून घ्यायची आहे आणि अस्तर हा आपल्याला नंतर पलटवायचा आहे. तर अशा पद्धतीने शिलाई झाल्यानंतर कमरेभोवती आणि गळ्याला आपल्याला ह्याच पद्धतीने बारीक कट मारून आणि मग अस्तर पलटवून घ्यायचं आहे. तर असं केल्यामुळे आपल्याला कमरपट्टीसुद्धा जोडायची गरज राहत नाही आणि मागच्या गळ्याला पुढच्या गळ्याला पायपिंग करायची गरज राहत नाही. आणि मग गळ्याच्या असं आपल्याला एक पॉईंट इतक्या अंतरावर अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. तर शिलाई करत असताना एक हात आपल्याला ब्लाऊज अस्तरवरती ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला कमरेवरती सुद्धा शिलाई करून घ्यायची आहे आणि शिलाई करून झाल्यानंतर आपल्याला मागच्या साईडला आपण टक्स देत असतो ते सुद्धा द्यायचे आहेत. तर मी ह्या व्हिडिओमध्ये पुढचा गळा आणि मागचा गळा कमरपट्टी कशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे हे तुम्हाला दाखवणार आहे. बाकीचं आपण प्रत्येक वेळेला जसं शिलाई करत असतो कमर क्रॉसपट्टी कटोरी, तर त्याच पद्धतीने सेम आपल्याला शिलाई करून आणि एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून घ्यायची आहे. तर मी सर्व बाजूंनी शिलाई करून घेत आहे. इथं सुद्धा मी बरोबर सर्व बाजूंनी मागच्या साईडला शिलाई करून आणि एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून घेत आहे. तर मी ह्या व्हिडिओमध्ये फक्त पुढचा साईड आणि मागची साईड म्हणजे गळ्याची साईड कशी शिलाई करायची आहे हे तुम्हाला दाखवणार आहे. तर बघू शकता छान असा गळ्याला फिनिशिंग आलेली आहे आणि त्याच्यानंतर मी एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी पुढच्या साईडचे सर्व पार्ट हे जोडून घेतलेले आहेत आणि ते एकमेकांवरती ठेवून आणि बरोबर आहेत किंवा नाही ते चेक करून घेतले तर ते अगदी परफेक्ट आलेले आहेत. थोडंफार कमी जास्त झालं असेल तर कट करून घ्यायचं. नंतर मी या 1.25 इंचाच्या क्रॉस पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर पुढे अर्धा पाऊण इंच इतकं अंतर सोडत आपल्याला त्यांच्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर ते आपल्याला अजिबात ओढायच्या नाही, दोघंही पार्ट हे आपल्याला हलक्या हलक्या हातांनी पकडत गळ्याभोवती अगदी हळूवारपणे शिलाई करायची आहे. म्हणजे गळ्याचा अजिबात आकार हा चुकायला नको, परफेक्ट अशा पद्धतीने फिनिशिंग यायला पाहिजे. तर त्याच्यासाठी मी अशा पद्धतीने ही क्रॉसपट्टी जोडून घेतलेली आहे. तर इथं आपल्याला पायपिंग करायची गरज राहत नाही आणि कमीत कमी वेळेमध्ये आपला अर्जंटचा ब्लाऊज हा ॲडजस्ट होतो. नंतर इथं आपल्याला बारीक कट मारून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर ही पट्टी अशा पद्धतीने खालच्या बाजूला फोल्ड करून आणि त्याच्यावरती आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. जर तुम्ही इथं शिलाई झाल्यानंतर तुम्हाला हात शिलाई करायची असेल तरीसुद्धा करू शकता आणि नाही केली तरीसुद्धा चालेल. तर माझी ही अर्जंटचा ब्लाऊज शिलाई करून घ्यायची ही अगदी सोपी अशी पद्धत आहे. तुम्हाला कशी वाटत आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायला तुम्हाला आवडतं का हे सुद्धा सांगा. तर याच पद्धतीने मी मागची साईड आणि पुढची साईड कमीत कमी वेळेमध्ये ॲडजस्ट करून घेतलेले आहे. तर प्लीज मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा.